मंडळी, लोक म्हणतात की यूट्यूबर झाल्यावर शेतात जायचं काम नाही, शेतातले कामं करायचं काम नाही. तर नमस्कार मंडळी, आता आलेलो आहे आपण शेतामध्ये. तर आज आपल्याला सोयाबीन आणि हळद दोन्ही फवारणी करायची आहे. तर चला, आपण औषध वगैरे बनवून ठेवलेलं आहे आणि फवाऱ्यामध्ये पेट्रोल वगैरे सर्व टाकलेलं आहे. लगेच फवारा सुरू करून हे पहा इकडली सोयाबीन, लगेच सोयाबीन फवारायची. बघू शकता इकडली एवढी सोयाबीन आहे पहा, बघू शकता मोठी पट्टी आहे खूप. लावली पहा चांगला झाला.
काय होय रे, चालल्याशिवाय नाही पण मग फट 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 करते ते. साडे नाही.
झालं बस. मंडळी, आज आपण कोणते कोणते औषध टाकणार आहे ते बघणार आहोत. तर चला, इकडे बघू शकता हे कोणतं औषध आहे, सिलिक्रॉन. हे आहे मित्रांनो 800 रुपयाचं, हे आहे 800 रुपयाचं. आणि हे आहे इकडं इमॅक्टो, हे आहे 450 रुपयाचं. आणि हे आहे काय आहे, हे बुरशीनाशक, हे केवढ्याचं आहे, 350 रुपयाचं आहे. आता बघू शकता एक फवारणी कमीत कमी आणि पेट्रोल 200 रुपयाचं. इकडं पेट्रोल टाकले 200 रुपये. बघा मित्रांनो, भाऊ कसा गाणे म्हणते पाणी नाही गेल्यावर.
प्यार हम करते हैं, तुम्हें दुल्हन बनाएंगे हम। ओ मेरी सोहर जबी तुझे मालूम नहीं, मैं अभी तक हूँ हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। ओ मेरी सोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान।
तर मंडळी, आपली ही 2 एकराची पट्टी फवारणं झालेली आहे. बघू शकता घामाघूम काम झालेलं आहे, कारण की सोयाबीन वाढलेले आहे मांड्या इतकी, आपल्या कमरे इतकी सोयाबीन वाढले आणि त्याच्यातून चालायचं सांगा बरं तुम्ही किती अवघड आहे. आणि आतमध्ये सर साप इचू काढा काय चालायचं फक्त <laughs> देवाच्या भरोशावर. पहा आता तुम्हाला आज सोयाबीनमध्ये जाऊन दाखवतो की सोयाबीन खरंच किती वाढले. पहा कमरे इतकी सोयाबीन आहे मित्रांनो. थांबा थोडा आत जातो हा. साईडला थोडी लहान लहान असते सोयाबीन. इकडे बघू शकता कमरे इतकी सोयाबीन वाढली पाहिजे आहे का. एवढ्या सोयाबीनीतून आता चालायचं आणि फवारायचं. आता तिकडे हळद राहिलेली आहे फवाराची. भावाला म्हणलं थोडी हळद फवार, कारण की दम येते हो एवढं 2 एकर फवारलंय सारखं. आणि ते बी एवढे सोयाबीन वाढलेली आहे, तसं का नाही ते बी फवारलं असतं, पण ते आता काय वाढलेलं नाही, हळद काय वाढलेली नाही, काय नाही. हळद सोपी आहे, मस्त फवार आहे. तर चला आता आपण आपलीकडे पाण्याची बॉटल आहे, पाण्याची बॉटल आणि टावेल आणि आपल्या चपला. तर मित्रांनो फवारताना काय करा तुम्ही, मोठा बूट वापरा, जे आपल्या जे हाईटलं आर्मीवानी बूट असते ना ते बूट वापरा. तर मी आणला नाही, तर मी आणणार आहे आता बूट. तर चला तुम्ही पण बूट वापरा, कारण की सेफ्टी जरुरी. चला मंडळी, लोक म्हणतात की यूट्यूबर झाल्यावर शेतात जायचं काम नाही, शेतातले कामं करायचं काम नाही. अहो बापा तसं नाही हो काय हो. आता माझे 3-3 चॅनल असून हे पा इकडे घामाघूम झालो, नेमकंच एवढं 2 एकर फवारलं. शेतातले कामं तर आपल्यालाच करावं लागतील ना बरं, बाकी कोण करणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. शेती काय मग पडीत ठेवायची का आपली? चला चॅनल करून शेती करायची. मंडळी फायनली आपलं सर्व फवारणं झालेलं आहे. आता आपण चाललो घराकडं. तर मंडळी जेव्हा आपला फवारणं समजा होतंय संपूर्ण आणि जर आपण शेतामध्ये जर जेवत असेल फवारणं झाल्यानंतर, तर हात आपले एकदम स्वच्छ धुवायचे आहेत. अगोदर काय करायचं, मातीनं हात धुवायचे, नंतर सोडा किंवा साबणाने हात धुवून घ्यायचे आहे, नंतर जेवण करायचं आहे, कारण औषधं खूप विषारी असतात, तर काळजी घ्या. चला आता आपण जाऊ घराकड, मस्त फ्रेश आंघोळ वगैरे करू, मस्त जेवण गिवण करू. चला
मित्रांनो, आलो आता फायनली घरी, आंघोळ वगैरे केली, जेवण पण केलं आणि आता बसलो एडिटिंग करायसाठी. तर झालं का तुमचं जेवण वगैरे दुपारचं? तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.